आजकाल प्रत्येक मो माणसाकडं मोठमोठाले मोबाईल आले आलेत, स्मार्ट मोबाईल आलेत. त्यासोबत स्मार्ट मोबाईलवर काय बघायचं काय नाही बघायचं हा ज्याचा त्याचा विषय आहे. आणि प्रत्येकाकडे इंटरनेट आल्यामुळं बरेच जण सोशल मीडियाचा वापर करतात, तर काही जण त्या मोबाईलचा चांगला उपयोग करतात, पण काही जण त्या मोबाईलवर नको तसे व्हिडिओ पाहत असतात. मग आजची जी गोष्ट आहे, या गोष्टीमध्ये सुद्धा एक पस्तीस वर्षीय पुरुष होता आणि त्या पुरुषाला नको तसे व्हिडिओ पाहण्याचा नाद लागला होता आणि ते व्हिडिओ पाहिल्याप्रमाणेच त्याला करू वाटायचं आणि तो त्याच पद्धतीनं करायचा. मग एक दिवस त्यानं एका तरुणीसोबत आठवी नववीच्या तर तिच्यासोबतच अशा प्रकारे कृत्य केलं आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये एक धक्कादायक गोष्ट घडली. नेमकं लोकांची मानसिकता कशा पद्धतीनं बदलत चालली आहे, लोक कशा पद्धतीनं मोबाईलवर काय काय पाहत आहेत आणि त्याचा परिणाम कशा पद्धतीनं होतोय हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून समजेल. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि मग आपण सांगू की ही घटना कुठं घडली आहे, कशा पद्धतीनं घडली हे सविस्तर प्रकरण पाहू. आता हे जे संपूर्ण घडलेलं प्रकरण आहे ते आहे हैदराबादचं जे मियापूर आहे, मियापूरमधलं जे मेहबूब नगर आहे या ठिकाणी राहणारी एक तरुणी होती. आठवी नववीच्या वर्गामध्ये ती शिकत होती आणि सात जून दोन हजार चोवीसला ती घराबाहेर पडली होती आणि घरी ती सांगून गेली होती की मला या घरामध्ये राहायचं नाही आहे, मला असं आहे तसं आहे, प्रॉब्लेम आहे, म्हणून ती घरच्यांसोबत भांडून त्या घरातून निघून गेली. सकाळच्या नऊच्या सुमारास ही घटना त्या ठिकाणी घडली, ती त्या घरातून निघून गेली. आता त्या ठिकाणी घरातून निघून गेल्यानंतर याची माहिती त्या मुलीच्या आईला समजली, वडिलांना समजली आणि त्या वडिलांनी आणि आईनी दोघांनी मिळून त्या तरुणीची शोधाशोध मोठ्या प्रमाणात केली. आता शोधाशोध केली तरी ती तरुणी सापडली नाही, म्हणून तो जो पुरुष आहे तो त्याच्या बायकोला घेऊन थेट जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि पोलिसांकडे जाऊन विनंती करू लागला की त्यांच्या मुलीचा शोध घ्या, मुलगी बेपत्ता झाली आहे, तिचा काही करून शोध घ्या. ते दोघंजणं पोलीस स्टेशनमध्ये रडू लागले, आरडू लागले आणि हे ऐकून पोलिसांनासुद्धा कसतरी वाटू लागलं, म्हणून त्यांनी तात्काळ त्या तरुणीची बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवून घेतली आणि तरुणीचा शोध चालू केला. आता तरुणीचा शोध चालू केला पण तरुणीचा शोध काही लागत नव्हता. बघता बघता एक दिवस गेला, दोन दिवस गेले, तीन दिवस गेले, चार दिवस गेले, अशा प्रकारे एकामागे एक दिवस जात होते तरीसुद्धा पोलिसांना तपास लागत नव्हता. तिकडं ती जी तरुणी बेपत्ता झाली आहे तिचे वडील हे वारंवार पोलीस स्टेशनमध्ये चकरा मारत होते, मुलीचा तपास लागला का, मुलगी सापडली आहे का, हे वारंवार जाऊन विचारत होते. कारण पोलिसांना सुद्धा वाटलं की बापाला भरपूर काळजी आहे म्हणून त्या पोलीस स्टेशनमध्ये चकरा मारतोय आणि इकडं पोलीससुद्धा कसून चौकशी करत होते, कसून तपास करत होते. मग अखेर सात दिवस उलटल्यानंतर चौदा जून दोन हजार चोवीसला एका जंगली परिसरामध्ये जंगलामध्ये एका तरुणीचा मृतदेह आढळल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि घटनास्थळी पोहोचल्यानंतर ती जी तरुणी आहे तिचा त्या ठिकाणी पंचनामा केला, तिला पोस्टमॉर्टमसाठी दवाखान्यामध्ये पाठवलं आणि त्या ठिकाणी त्या तरुणीची ओळखसुद्धा पटवण्यात आली. जेव्हा त्या तरुणीची ओळख पटली तेव्हा त्या तरुणीचे आई आणि वडील ढासाढासा रडू लागले. हे संपूर्ण प्रकरण कोणी केलंय, काय केलंय, तिला कोणा कोणी मारलंय, हाच एक मोठा प्रश्न त्या गावातील लोकांसमोर, पोलिसांसमोर आणि त्या तरुणीच्या आईवडिलांसमोर पडलेला होता. ते मोठ्या दुःखात त्या ठिकाणी दिसत होते. मग पोलिसांसमोर आव्हान होतं की या तरुणीला नेमकं कोणी मारलंय, तिच्यासोबत हे अशा पद्धतीनं कोणी का केलंय, कारण की जेव्हा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला होता त्यामधून समजलं होतं की हिच्या डोक्यावर धारदार व ज जड वस्तू काहीतरी मारली आहे आणि त्यामुळं तिचा खून झाला आहे, ती ठार झाली. जेव्हा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आल्यानंतर पोलिसांनी त्या जंगली परिसरामध्ये जे आजूबाजूला काही रोडवर लावलेले सी सी टी व्ही कॅमेरे आहेत या परिसरामधले, ते संपूर्ण तपासून पाहिले आणि त्या तपासामधून पोलिसांना खरा आरोपी सापडला. कारण की तो आरोपी त्या तरुणीला मोटरसायकलवर घेऊन जंगलाच्या दिशेनं जाताना दिसला होता. पोलिसांनी तात्काळ ते C C T V footage तपासलं, तो जो आरोपी पुरुष आहे त्याचा शोध चालू केला आणि नंतर अवघ्या काही तासातच त्या आरोपीला ताब्यात घेतलं. तो आरोपी दुसरा तिसरा कोणी नसून ती जी तरुणी होती त्या तरुणीचा बापच होता, त्या तरुणीचा वडील होता. पोलिसांनी जेव्हा त्याला ताब्यात घेतलं, त्याची कसून चौकशी केली. सुरुवातीला त्यांना उडवाउडवीची उत्तरे दिली, पण मात्र जेव्हा पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं त्याला विचारलं तेव्हा त्यानं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. त्यानं सांगितलं की तारीख होती सात जून दोन हजार चोवीसची. घरामधून त्याची ती लेक घरी राहायचं नाही आहे म्हणून निघून गेली आणि निघून गेल्यानंतर ती शहरापासून चालत काही अंतरावर जंगलामध्ये जात होती आणि या गोष्टीची माहिती त्या मुलीच्या बापाला मिळाली आणि तो तात्काळ मोटरसायकल घेऊन तिच्या शोधामध्ये निघाला. शोधामध्ये निघाला असता त्याला समजलं की तिची लेक ही जंगलाच्या दिशेनं गेली आणि जंगलाच्या दिशेनं गेली असताच वाटेतच त्याला ती भेटली आणि त्याला भेटल्यानंतर त्यानं तिला गाडीवर बसवलं आणि गाडीवर बसवल्यानंतर तो तिला जंगलामध्ये पुन्हा घेऊन गेला आणि जंगलामध्ये घेऊन गेल्यानंतर तिला त्या ठिकाणी नको तशा प्रकारचे व्हिडिओ दाखवले आणि त्याच पद्धतीनं करण्याची त्याच्याच लेकीकडं मागणी केली. आता जेव्हा तिने या गोष्टीला जोरदार विरोध केला तेव्हा यानं तिच्यासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, पण मात्र तिनं जेव्हा जोरदार विरोध केला तेव्हा यानं एका दगडानं तिच्या डोक्यात वार केला आणि तिला त्या ठिकाणीच ठार केलं. आणि ठार केल्यानंतर तिथून तात्काळ तो घरी आला. घरी आल्यानंतर त्यानं कपडे बदलले आणि पुन्हा ज्या ठिकाणी त्यानं तिला मारलंय त्या ठिकाणी गेला आणि खरंच तिचा जीव गेलाय का नाही हे त्यानं तपासून पाहिलं आणि मग मृतदेह त्याच अवस्थेत सोडून तो तो ठिकाणाहून निघाला आणि पुन्हा घराकडं आला. आणि घराकडं आल्यानंतर तिच्या त्या मुलीची जी आई आहे तिच्यापर्यंत पोहोचला आणि तिला सांगितलं की ती मुलगी बेपत्ता झाली आहे, फरार झाली आहे, तिचा मोठ्या प्रमाणात शोध केला तरीसुद्धा ती सापडत नाही. आपण काय करू, जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊ आणि ती बेपत्ता असल्याची तक्रार देऊ. अगदी ठरल्याप्रमाणे त्यानं त्याच्या बायकोला सोबत घेतलं, जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेला, तक्रार दाखल केली आणि तक्रार दाखल केल्यानंतर हा स्वतःच पोलीस स्टेशनमध्ये चकरा मारू लागला. मुलीचा तपास लागलाय का, मुलीचा तपास लागलाय का अशी विचारणा करू लागला. पण मात्र पोलिसांनी जेव्हा कसून तपास केला तेव्हा याचा शोध लागला. पण पोलिसांनी विचारलं की त्या तरुणीला तू नेमकं का मारलंय, तेव्हा त्यानं सांगितलं की तिच्यासोबत नको तो प्रकार जो केला होता त्याची माहिती जर तिनं तिच्या आईला सांगितली असती तर समाजामध्ये, देशामध्ये त्याचं नाव खराब झालं असतं, म्हणून त्यानं तिला जागीच ठार केलं. पण मात्र ठार केल्यानंतर त्याचं नाव आता कोणत्या प्रमाणात वाचलेलं आहे, सत्य काय ते जगासमोर आलेलं आहे आणि आता मात्र लोक त्याला कठोरातली कठोर शिक्षा देण्याची मागणीसुद्धा परिसरामध्ये करत आहेत. सोशल मीडियाचा जेवढा मोठ्या प्रमाणात चांगला वापर करता येतो, अगदी त्याच पद्धतीनं वाईट परिणामसुद्धा या गोष्टीवरून आपल्याला दिसून येतात. आता तो जो बाप होता त्या बापानंच त्याच्या लेकीबरोबर अशा पद्धतीनं नको तसे व्हिडिओ पाहून कृत्य केलेलं होतं. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं काय घडायलंय हे आपल्याला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात येतं. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. लोक ज्या पद्धतीनं करतायत आपण त्याच पद्धतीनं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. एकंदरीत या संपूर्ण घटनेमध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.